जबर मार त्यांना उचलून नेण्यात आलं. आम्ही चित्र पाहिले, व्हिडिओ पाहिला, त्यांना कारमध्ये डंप करून जबरदस्तीने अपहरण करण्यात आलं, अज्ञात ठिकाणी नेण्यात आलं, त्यांच्यावर मार मारहाण करण्यात आली, डोकं फुटलं, ते मरता मरता ते वाचलेले आहेत. अशा प्रकारच्या प्राणघातक हल्ला एक गंभीर घटना असून लोकशाहीला मारक आहे. जबरदस्तीने अशा पद्धतीने, आणि ते पण स्वतः ज्या पक्षात आहे त्याच पक्षातल्या त्या प्रमुख नेत्यांच्या मार्फत झाल्याची शक्यता तक्रारीमध्ये त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे एफ I R सुद्धा त्या त्या पद्धतीने एफ I आरमध्ये त्याची नोंद केलेली आहे. ही घटना गंभीर आहे. राजकीय कुठला पक्षाचा विषय नाही आहे, पण नांदेडच्या एखादा व्यक्ती कुठेच नाही, महाराष्ट्रात घडू नये असं गोष्ट, पण एखाद्या लोकशाहीमध्ये अनेक पक्ष आहेत, आम्ही कोणाच्या व्यक्तिगत विरोधामध्ये नाही आहोत. अशा प्रकारचे हमले जर आमच्या पक्षातले असो किंवा इतर कुठल्याही पक्षातले असो, कुठं होणार असेल तर तसे प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, त्याच्या मागचे सूत्रधार शोधून काढण्यात आले पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांनी निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याच्यामध्ये एस I T गठीत करण्यात.